आमदार सुधाकरराव देशमुख, मान्य उपमहापौर, त्याचप्रमाणे आपल्या सत्तारूढ पक्षाचे नेते संदीप जोशी, विरोधी पक्षनेते माझे मित्र बालाजी बंदे, आपले आदरणीय कमिशनर साहेब, मंचावर उपस्थित परिवहन समितीचे अध्यक्ष बंटी कुकडे, उपस्थित सर्व मान्यवर बांधवांना आणि बहिणींना, आपल्या नागपूर शहरामध्ये आपण अनेक चांगले इनिशिएटिव्ह घेतले महानगरपालिकेने, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये आपल्या महानगरपालिकेचं नाव गौरवाने घेतलं जातं. विशेषतः आपण जे आपल्या घरातून जे घाण पाणी निघतं, सुवेज वॉटर, ते रिसायकलिंग करून आपण कोराडी आणि खापरखेड्याच्या विद्युत प्रकल्पाकरता देण्याची सुरुवात केली आणि आता आपण मौद्याला देखील NTPCच्या पॉवर प्लांटला पाणी देणार आहे. सध्या या पाण्यापासून आपल्याला 80 कोटी रुपये उत्पन्न मिळणार आहे आणि अजून एक पिवळ्या नदीच्या जवळ 60 ते 80 MLD पाणी शुद्ध करून ते पण कोराडी खापरखेड्याला देण्याचा आपला प्रयत्न आहे. जर आपण हे सगळं पाणी, घाण पाणी शुद्ध करून जर वीज प्रकल्पाला दिलं तर पेस धरणामध्ये महाराष्ट्र राज्य वीज मंडळाचं जो 180 MLD पाण्याचं रिझर्वेशन आहे ते रिझर्वेशन रद्द करून ते पाणी नागपूर शहराकरता पिण्याच्या पाण्याकरता उपलब्ध होणार आहे. त्यामुळे एकीकडे आपण घाण पाण्याचं रिसायकलिंग करून त्याच्यापासून पैसेही मिळवतो आहोत आणि दुसरीकडे आपल्या शहराकरता पाणी पुरवठ्याकरता 180 MLD पाणी वाढणार पण आहे. आणि मला विश्वास आहे की येत्या एप्रिलपर्यंत आपण हे काम जर पूर्ण केलं तर हे 180 MLD पाणी जे आहे ते जर आपल्याला नागपूर शहराकरता मिळालं तर या उन्हाळ्यात कितीही पाण्याची टंचाई असली तरी आपल्यासमोर काही समस्या राहणार नाही. त्याचबरोबर एक गोष्ट अजून राहिलेली आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच की मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे. ही जी योजना आत्ता बंटी कुकडे तुम्ही जी सांगितली ते पैसे मीच महाराष्ट्र सरकारला दिले आहेत. <laughs> आणि याच्यामधून आता आपल्या देशामध्ये आपण जलप्रदूषण आणि वायू प्रदूषण हे मोठी समस्या आहे. आपण सगळेजण आपले मुलं बाळं जे आजारी पडतात याचं कारण वायू प्रदूषण आणि जलप्रदूषण आहे.
जर प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळालं आणि आपल्याला शुद्ध हवा मिळाली तर आपलं डॉक्टरचं बिल शून्यावर येणार आहे. आणि म्हणून आपलं नागपूर शहर सुंदर स्वच्छ शहर होत असताना हे जल आणि वायू प्रदूषणपासून मुक्त झालं पाहिजे, हा देखील संकल्प आपल्या महापौरांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेने केलेला आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की यामध्ये आपण जे काही निर्णय घेतो आहे त्यातला आजचा हा निर्णय हा आर्थिकदृष्ट्याही आणि प्रदूषणादृष्टीने देखील आपल्या इतिहासातला फार महत्त्वाचा आणि मोठा असा निर्णय आहे. सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की आपल्या परिवहन व्यवस्थेला 60 ते 75 कोटी रुपयाचं नुकसान आहे. असं म्हटलं जातं की to save money is to earn money. त्यामुळे मी बंटी कुकडेंना धन्यवाद देईन की डिझेलवर चालणारी बस ही एका लिटरवर 2.75 किलोमीटर चालत होती आणि आता आपण जी बायो CNG आणलेला, हा CNG आणलेला आहे, या CNGवर चालणारी बस जी आहे ही 4.25 किलोमीटर चालणार आहे. म्हणजे डिझेलचा भाव आहे 65 रुपये लिटर आणि बायो या CNGचा भाव कितना आहे?
55, 55.
55. म्हणजे जवळपास एका लिटर मागे 30 रुपये की 35 रुपये, 30-35 रुपये बचेंगे.
करीब करीब 22 से 24 रुपए के।
22 से 24 रुपये याच्यात वाचणार आहे. कारण ही जी किट लावलेली आहे या किटची किंमत आपण दिलेली नाही, ज्यांनी लावली त्यांनीच लावलेली आहे. पण माझा विश्वास आहे माझ्या इतका या विषयातला एक्सपर्ट हिंदुस्थानात कोणी नाही आहे. त्यामुळे तुम्ही मला आता कन्सल्टंट म्हणून गृहीत धरा. हे सगळं मीच आणलं देशात आणि आपल्या देशात 8 लाख कोटी रुपयाचे इम्पोर्ट आहे. आपल्या देशाची इकॉनॉमी या पेट्रोल डिझेलमुळे आपण अडचणीत आलेलो आहोत. त्यामुळे इम्पोर्ट सबस्टिट्यूट, कॉस्ट इफेक्टिव्ह आणि pollution free indigenous fuel, clean fuel ही देशाची गरज आहे. त्यामुळे आपल्याला आता सध्या जे LNG आहे ते लिक्विड फॉर्ममध्ये आल्यानंतर त्याला कॉम्प्रेस केल्यावर त्याचं CNGमध्ये कन्वर्ट होणार आहे. आता जो LNG आणलेला आहे हा दहेजवरून आलेला आहे, परंतु याच्या पलीकडे जाऊन मी प्रयोग यशस्वी केलेला आहे, पण मला महापालिकेला काही CNG द्यायचा नाही आहे. मी याच्याहीपेक्षा स्वस्त देऊ शकतो, पण मला तुमच्याशी काही व्यवहार करायचा नाही. आमच्याकडे तुम्हाला लागतो याच्यापेक्षा जास्त आता CNG पुढल्या महिन्यात तयार होतो आहे. आम्ही तयार केला आहे तनसापासून आणि डिस्टिलरीमध्ये तयार केलेला आहे आणि तो जो CNG आहे तो ट्रॅक्टरवर लावला आहे. आणि माझी इच्छा अशी आहे की भंडारा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा आणि गोंदिया जिल्हा हा डिझेल मुक्त करायचा आहे.
या इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियमच्या डिझेलपासून या जिल्ह्याला मुक्त करायचा संकल्प मी केलेला आहे. आणि परवा आमच्या ॲग्रोव्हिजनमध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री जेव्हा आले होते तेव्हा आम्ही याच्यावरचा ट्रॅक्टर पण आम्ही CNGवर चालवून यशस्वी केला. तेव्हा एका ट्रॅक्टरवाल्याचे वर्षाला 60,000 रुपये वाचणार आहे. त्यामुळे हे सगळे ट्रॅक्टर त्याच्यावर कन्व्हर्ट करण्याकरता आम्ही CNG तयार केला आणि तो तणसापासून तयार केला. पण माझी महापौरांना आणि कमिशनर साहेबांना विनंती आहे की आपण जे घाण पाणी शुद्ध करतो आणि कोराडी खापरखेडला देतो त्यातून आपल्याकडे 450 टन स्लज, जे आपण जे संडास करतो त्यातलं जे सॉलिड पार्ट आहे ती स्लज निघते आणि ती काही मी बराच प्रयत्न केला शेतकऱ्यांनी न्यावी, ती काही कोणी नेत नाही. तर ही स्लज जी आहे ही आपल्या महानगरपालिकेच्या बायोडायजेस्टरमध्ये टाकून त्याच्यापासून मिथेन तयार करून मिथेनवरून CO2 वेगळा केल्यावर पुन्हा बायो CNG तयार होईल आणि त्या CNG तयार होईल आणि त्याच्यावर 100 बसेस चालू शकतील. त्यामुळे मी याच्यातले कन्सल्टंट जे होते त्यांना बोलावलं, त्यांनी महानगरपालिकेचे बायोडायजेस्टर बघितले आणि त्यांनी सांगितलं की हे स्लजमधून हे मी करून देतो आहे. तर मी त्यांना अजून असं सांगितलं की मटन आणि मच्छी मार्केटची जी ऑर्गॅनिक वेस्ट आहे आणि फ्रुट्स आणि व्हेजिटेबलची वेस्ट आहे ती पण बायोडायजेस्टरमध्ये टाकली तर अजून जास्त मिथेन निघेल आणि त्या मिथेनपासून जर CO2 वेगळा केला तर बायो CNG निघेल आणि 150 ते 200 बसेस आपल्या चालतील. आता जे बंटी कुकडेंनी सूचना केली ही खरं म्हणजे कमिशनर साहेबांनी ताबडतोब अंमल केला पाहिजे, कारण आपल्याकडे 150 कार्स आहेत आणि या सगळ्या जर आपण CNGवर कन्व्हर्ट केल्या तर आपलं सेव्हिंग म्हणजे एका कार मागे जर 10,000 रुपये महिन्याचा खर्च असेल पेट्रोल डिझेलचा, पेट्रोलचा जास्त आहे 15,000 रुपये असेल, तर CNGमुळे तो 50%वर येईल. म्हणजे 40% जरी तुमचं वाचलं तरी तुमचं फ्युएलचं बिल जे वर्षाचं आहे ते जर समजा 3-4 कोटी असेल तर त्यात 1.5-2 कोटी रुपये ताबडतोब सेव्हिंग होईल आणि प्रदूषण पण होणार नाही. परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की आपलं शहर प्रदूषणापासून मुक्त होईल. त्यामुळे आपण यामध्ये जसं ग्रीन सिटी, स्मार्ट सिटी, तशी प्रदूषणमुक्त शहर हे आपण केलं पाहिजे. आणि मला तर याच्याबद्दल फारच माझ्या मनामधली भावना तीव्र आहे. लोक महानगरपालिकेतून पैसे कमवतात, म्हणजे हे बसलेले नगरसेवक नाही आहे त्यातले, पण मी नेता म्हणून 50 लाख रुपयाचं इथेनॉल महानगरपालिकेला डोनेशन म्हणून फुकट दिलं की आपल्या बसेस इथेनॉलवर चालल्या पाहिजे म्हणून.
याचं कारण ग्रीन फ्युएल वापरलं गेलं पाहिजे. आज तुम्ही जेवढे लोक बसलेले आहात यांच्याजवळ पेट्रोलची गाडी आहे, स्कूटर आहे, त्या सगळ्यांच्या पेट्रोलमध्ये आम्ही तयार केलेलं 10% इथेनॉल आहे. आणि आपल्या ज्या बसेस होत्या स्कॅनियाच्या त्या 100% बायो इथेनॉलवर होत्या. त्याही बसेस आता कमिशनर साहेबांनी मला सांगितलं की आपण लवकरच सुरू करू. त्या बसेसचे आपण पैसे देऊ न शकल्यामुळे आपल्याला त्या बसेस बंद झाल्या. पण याचा एक मोठा फायदा नागपूर शहराची प्रतिमा देशात पोहोचणार आहे की ग्रीन फ्युएलवर चालणारं ट्रान्सपोर्ट कुठे आहे? नागपूर शहरात. रिसायकलिंग करून पाणी विकून पैसे कमवणारी महानगरपालिका कोणती? तर नागपूर महानगरपालिका. आणि म्हणून परवा जेव्हा दिल्लीमध्ये मोठ्या मोठ्या मीडियामध्ये डिस्कशन होतं, नागपूरच्या एक्सपेरिमेंटचा चर्चा होते. आणि त्यामुळे तुम्ही जर आपली सगळी वाहनं ही जर तुम्ही डिझेल आणि पेट्रोलपासून जर मुक्ती केली तर शहरातलं प्रदूषण पण कमी होणार आहे आणि नागपूर महानगरपालिकेचं नाव देखील या देशात सगळेजण आदर्श म्हणून घेतील आणि आपलं अनुकरण करतील. एवढंच नाही तर कोळशापासून मिथेनॉल तयार होतं. आणि म्हणून मी माझ्या विभागातर्फे मुंबई, नवी मुंबई, पुणे आणि गुवाहाटी 4 शहरांना 10-10 बसेस पायलट प्रोजेक्ट म्हणून दिलेल्या आहेत. त्या बसेस कोळशापासून तयार होणाऱ्या मिथेनॉलवर चालतात. इस्रायलमध्ये मिथेनॉलचा रेट 12 रुपये लिटर आहे. त्याच्यानंतर आपल्या इथे चीनमध्ये 17 रुपये लिटर आहे आणि इंडियामध्ये RCF, Gujarat fertiliser आणि दीपक फर्टिलायझर यांचा रेट 22 रुपये लिटर आहे. आसाम पेट्रोलियम म्हणून आसाम सरकारची कंपनी आहे, ते मिथेनॉल बनवतात आणि त्यांच्याकडे आता गुवाहाटीमध्ये मिथेनॉल 100 टन पर डे तयार होतं. आणि आता आम्ही गंगा आणि ब्रह्मपुत्रेमध्ये जहाज सुरू केले आहे. हजारो जहाज जाणं येणं सुरू झालं, जलवाहतूक सुरू झाली आणि म्हणून आता आम्ही मिथेनॉल बेस इंजिन वापरणार आहे. त्यामुळे रोडने जायला जर 10 रुपये खर्च असेल, रेल्वेने जायला 6 रुपये खर्च असेल, तर पाण्यावरून जायला फक्त 1 रुपया खर्च आहे. त्यामुळे लॉजिस्टिक कॉस्ट कमी झाल्यामुळे आपल्या देशात इम्पोर्ट पण वाचणार आणि प्रगती आणि विकासाकरता एक्सपोर्ट पण वाचणार. त्यामुळे आपल्याकडे नागपूर विभागात कोळसाही पडलेला आहे. पण माझी आपल्याला विनंती आहे की या व्यतिरिक्त आपल्या भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर जिल्ह्यातला अर्धा भाग या भागामध्ये आपल्या इथे तणस आहे आणि आता गोसीखुर्द प्रकल्पामुळे आपलं तांदूळाचं उत्पन्नही वाढलेलं आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये त्याला परळी म्हणतात.
आणि ही जाळून टाकल्यामुळे दिल्ली, हरियाणा, पंजाबमध्ये प्रदूषण आहे. तर आता आपण परळीपासून बायो CNG तयार करण्याचा प्लॅन टाकलेला आहे. आणि मला एवढी जिद्द आहे की लोक म्हणे होत नाही, तर मी स्वतः 4 प्लॅन टाकले आहेत आणि मी म्हटलं मी तुम्हाला सिद्ध करून दाखवेन. मला काही धंदा नाही करायचा, पण आता त्याचंही महिन्याभरात CNG निघणार आहे आणि या CNG पेक्षा ते स्वस्त आहे आणि याच्यापेक्षा चांगलं आहे. त्यामुळे आता भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या 4 जिल्ह्यामध्ये आपण जर तणसापासून CNG तयार केला आणि आपले ट्रॅक्टर, आपली बस, आपले ट्रक जर आपण CNGवर चालवले तर आपल्या विदर्भामध्ये कमीत कमी 50,000 युवकांच्या हाताला काम मिळणार आहे. आणि आपण जे करोडो रुपयाचं डिझेल इम्पोर्ट करतो त्याच्यातून इम्पोर्ट वाचून आपली इकॉनॉमी मजबूत होऊन आपल्या भागातल्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळणार आहे. आणि म्हणून आपल्या विदर्भाच्या विकासाशी देखील याचा संबंध आहे. पराट्या, तुराट्या, ज्वारीची फळं, तणस आणि म्युनिसिपल बायो वेस्ट म्हणजे फ्रूट, व्हेजिटेबल, मटन आणि मच्छी मार्केटची वेस्ट आहे, यातून आपण फ्युएल तयार करू शकतो. याची किट पण आपण आणली आहे. याचे इंजिनियर्स आता पोलंडवरून आलेले आहे, इथे आहे ना वो पोलंडचे, कल आएंगे आए हुए.
आए हुए.
हे पोलंडची किट आहे, ही ARIची अप्रुव्हल आहे. याचं सिलेंडर आपण बनवलेलं आहे. आणि आपल्या इथलं प्रदूषण जसं कमी होईल तसं नागपूर महानगरपालिकेचा या डिझेलच्या बसचं भारत सरकारच्या नियमाप्रमाणे आयुष्य 8 वर्षाचं आहे. त्यामुळे 8 वर्षानंतर हे भंगारात विकण्याशिवाय पर्याय नाही आहे. पण आता आपण हे CNGवर कन्व्हर्ट केल्यामुळे या बसचं आयुष्य 15 वर्ष झालं आहे. त्यामुळे तुम्हाला आता नवीन बसेस घ्यायची गरज नाही आहे. त्यामुळे ही जी बस आहे 8 वर्षाच्या जी 15 वर्ष म्हणजे हाय कॅपिटल कॉस्ट आहे. आणि आजचा उपक्रम बंटी कुकडे तुम्ही जर 100% केला तर महापालिकेची वर्षाला बचत 75 कोटी रुपये वर्षाची बचत आहे, ही कॅपिटल कॉस्ट आणि फ्युएल सेव्हिंग करून. आणि महानगरपालिकेचा जो घाटा आहे तोही संपेल. डिझेलमध्ये मला माहिती नाही आपल्या महापालिकेत काय होतंय, पण डिझेलमध्ये डिझेल चोरी करणारे पण हुशार लोक आहेत. आता गॅसची चोरी नाही करतात, कारण गॅस काढता येत नाही. त्यामुळे आता कदाचित काही लोक नाराज होण्याची शक्यता आहे, त्यांच्या रोजीरोटीवर प्रश्न येईल, पण म्हणून सॅबोटेज नका करू. त्यामुळे तुमचा जर घाटा कमी झाला तर पुढे ड्रायव्हर कंडक्टरचंही कल्याण होणार आहे.
त्याच्यामुळे आपण याला सहकार्य करा आणि आपल्या महानगरपालिकेच्याही सगळ्या गाड्या, महापालिकेची पहिले महापौराची, उपमहापौराची, सत्तारूढ पक्षाच्या सगळ्या गाड्या जर आपण CNGवर कन्व्हर्ट केल्या तर आपल्या महानगरपालिका ही देशातली पहिली महानगरपालिका होईल की जिने प्रदूषण मुक्तीकरता केलेला एक फार मोठा उपक्रम म्हणून देशामध्ये आपल्या महानगरपालिकेचं नाव झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ethanol, methanol, biodiesel, bio CNG आणि इलेक्ट्रिक हे 5 फ्युएल आपण आणलेले आहे. आणि परवा तर आता असं संशोधन झालं आहे की युरियामध्ये 30% युरिया आणि पाणी टाकून मिश्रण केलं आणि ते 5% डिझेलमध्ये चालवलं तरी देखील बसेस चालतात. आता हायड्रोजन फ्युएल सेलवरही बसेस चालणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपलं ट्रान्सपोर्ट फायदेशीर झालं पाहिजे, तिकिटाचे रेट कमी झाले पाहिजे आणि एअर कंडिशन गाड्यातून गरीब लोक फिरले पाहिजे, अशी माझी स्वतःची इच्छा आहे. आणि आता आमच्या डिपार्टमेंटनी, मी आता ऑस्ट्रियामधून एक नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे, वॅपकॉस नावाची कंपनी आहे, ती माझ्या डिपार्टमेंटमध्ये आहे, आपल्या महापालिकेत काम करते. त्यांनी हवेत चालणारी डबल डेकर बस आणली आहे. हवेत चालते, कोणाही गल्लीत घुसते, इतवारीच्या शहीद चौकातून इकडे तिकडे जाऊ शकते. तर आता आपण मेट्रो केलेली आहे. आपली मेट्रो भारतातली सगळ्यात चांगली मेट्रो आहे. आपलं टेकडीचं स्टेशन 20 मजल्याचं स्टेशन आहे. 1 कोटी स्क्वेअर फीट एरिया आपण डेव्हलप करतो आहे आणि यातून महानगरपालिकेला टॅक्सच्या रूपानेच या डेव्हलपमेंटमधून 100-150 कोटी रुपये फायदा होणार आहे. शिवाय आपण आपल्या जागा मेट्रोला दिल्या याची काही लोक टीका करतात, पण आता आपण 9,000 कोटी रुपयाची मेट्रो होती, त्यात 5% महानगरपालिकेला म्हणजे 450 कोटी टाकायचे होते. आता आपण सेकंड फेज 11,000 कोटी रुपयाची घेतली, त्यात 5% म्हणजे पुन्हा 550 कोटी रुपये आपल्याला टाकायचे आहेत.
काउंटिंग चालू आहे. 16 टेकन.
आपल्याजवळ तर 5 कोटी रुपये नाही आहे. आणि म्हणून आपण मार्ग काढला की फुले मार्केट, नेताजी मार्केटच्या जागा डेव्हलप करायच्या, त्या जागा मेट्रोला द्यायच्या, अर्ध जागा आपली कन्स्ट्रक्शन कॉस्ट मेट्रोची, अर्धा उत्पन्न आपलं, अर्ध त्यांचं, आणि टॅक्स पुन्हा आपल्याला लागेल तो आपला, आणि त्याच्यात आपली इक्विटी दाखवल्यामुळे आपण हे पैसे दाखवू शकलो. म्हणून जे काही लोक विचारतात की मेट्रोला का जागा दिली, त्याचं कारण आपण ते इक्विटीमध्ये दिलेली आहे. आणि म्हणून आपण आपल्याजवळ पैसा नसतानाही हे सगळे प्रकल्प आपण उभे केले आणि आज ते त्याच्यामुळे नागपूर शहराचं चित्रही बदलत आहे. नागनदीचा देखील आपला 1400 कोटी रुपयाचा प्रकल्प मंजूर झालेला आहे.
आणि त्या व्यतिरिक्त रिव्हर फ्रंटचा परवा फ्रेंच लोक माझ्याकडे आले होते, कारण हा प्रकल्पाला जपाननी जायकानी कर्ज दिलेला आहे आणि जे फ्रेंच लोक आहेत <coughs> त्यांनी इतकं सुंदर डिझाईन तयार केलं आहे की आपल्या शहरात आहो की बाहेर आहो असं आपल्याला वाटेल, इतकं सुंदर यात बदल झालेला आहे. हे शहर सुंदर होत आहे, स्वच्छ होत आहे, जल आणि वायू प्रदूषण मुक्त होत आहे, आपल्या महानगरपालिकेचं उत्पन्न वाढत आहे, त्याचबरोबर आपल्या लोकांना चांगल्या सर्व्हिसेस सेवा मिळतात आहेत. या सगळ्या गोष्टी जनतेकरता अतिशय उपयोगाच्या आहेत. आणि म्हणून आपले अपारंपरिक ऊर्जा खात्याचे मंत्री बावनकुळे साहेब इथे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करीन की हे जे CNGवर बसेस कन्व्हर्ट करण्याचं काम आहे, हे जर तुम्ही महाराष्ट्रात आपल्या STच्या बसेस जर CNGवर कन्व्हर्ट केल्या तर STचा घाटा कमी होऊन जाईल, नाहीसा होऊन जाईल, जसं महानगरपालिकेचा घाटा यातून कमी होणार आहे. त्यामुळे विशेषतः याकरता काही योजना अपारंपरिक ऊर्जा खात्याकडनं काढता आली तर आपण जरूर विचार करा. आपण आता तणसापासून CNG तयार करायचे जे प्रोजेक्ट टाकतो आहे, माझी विनंती आहे आपल्यामार्फत की तरुण मुलांनी पुढे यावं आणि हे उद्योग जर टाकले तर आपल्या इथे मार्केट अवेलेबल आहे, आपलं प्रदूषण पण कमी होईल, शेतकऱ्यांना 2000 रुपये टन तणसाचा भाव मिळेल आणि ग्रामीण भागातल्या 50,000 तरुण मुलांना विदर्भात काम मिळेल आणि आपला देश प्रदूषणापासूनही मुक्त होईल, आपलं इम्पोर्ट पण वाचेल, इम्पोर्ट सबस्टिट्यूट कॉस्ट इफेक्टिव्ह आणि पोल्युशन फ्री. तसंच मी बंटी कुकडेंना धन्यवाद देईन की आत्ताच कमिशनर साहेबांनी मला सांगितलं की इलेक्ट्रिकच्याही बस घेण्याचं महापालिकेने ठरवलेलं आहे. त्यामुळे electric, ethanol, methanol, biodiesel, bio CNG हे आपलं भविष्य आहे. हे सगळं इंडिजिनियस फ्युएल आहे, प्रदूषणापासून मुक्त आहे आणि म्हणून या दृष्टीने महानगरपालिकेने आजचा इनिशिएटिव्ह घेतला. याबद्दल मी व्यक्तिगतरित्या नागपूरचा नागरिक म्हणून आपण महानगरपालिकेला आणि नागपूरच्या जनतेला प्रदूषणापासून मुक्ती देण्याच्या संकल्पामध्ये आजचा हा इनिशिएटिव्ह म्हणून जे कार्य सुरू केलं याबद्दल महापौरांना, उपमहापौरांना, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आहेत त्यांना, आयुक्त साहेबांना, बंटी कुकडे ज्यांनी अतिशय चांगला यात इनिशिएटिव्ह घेतला त्यांना आणि तानाजी वणवे विरोधी पक्ष त्यांना, सगळ्या महापालिकेला मी मनापासून धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांनी जर प्रयत्न केला तर देशातलं सगळ्यात सुंदर स्वच्छ शहर, त्याचबरोबर जल आणि वायू प्रदूषणापासून मुक्त असणारं शहर म्हणून नागपूर पहिल्या क्रमांकावर आल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून ते निश्चितपणे येईल असा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन माझं बोलणं संपवतो. नमस्कार.